भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळालं आणि 26 जानेवारी 1950 रोजी भारताने राज्यघटना स्वीकारली. या राज्यघटनेनुसार भारत लोकशाही प्रधान देश बनला. भारताला प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून घोषित करण्यात आलं. त्यामुळे दरवर्षी 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी 26 जानेवारी 1950 रोजी 21 तोफांच्या सलामीसह ध्वजारोहण केलं होतं आणि भारताला प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून घोषित केलं होतं. त्यानंतर प्रत्येक वर्षी प्रजासत्ताक दिन साजरा केला जाऊ लागला. भारतात संसदीय लोकशाही व्यवस्था आहे. भारतीय राज्यघटनेनुसार ही व्यवस्था देशात राबवण्यात आली. घटना सभेने 26 नोव्हेंबर 1949 रोजी राज्यघटनेचा स्वीकार केला आणि 26 जानेवारी 1950 पासून राज्यघटना लागू करण्यात आली. देशाचे प्रथम नागरिक म्हणजेच राष्ट्रपती हे प्रजासत्ताक दिन समारंभात सहभागी होतात. राष्ट्रपतीच या दिवशी झेंडा फडकवतात. राज्याच्या राजधानीत राज्यपाल प्रजासत्ताक दिनी झेंडा फडकवतात. स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात राष्ट्रीय राजधानीत देशाचे पंतप्रधान तर राज्याच्या राजधानीत मुख्यमंत्री झेंडा फडकवतात. भारताचे राष्ट्रपती नवी दिल्लीत होणाऱ्या संचलनात सलामी स्वीकारतात, कारण राष्ट्रपती हे भारताच्या सशस्त्र दलाचे कमांडर इन चीफ सुद्धा असतात. या संचलनात भारतीय सैन्य आपल्या नव्या टँक, मिसाईल, रडार इत्यादींचं प्रदर्शन सुद्धा करतात. प्रजासत्ताक दिनाचं संचलन राष्ट्रपती भवनापासून सुरू होतं आणि INDIA गेटच्या इथे संपतं. घटनासभेने जवळपास 2 वर्ष 11 महिने 18 दिवसात भारताची राज्यघटना तयार केली होती. या दरम्यान 165 दिवसांमध्ये 13 सत्रांचं आयोजन करण्यात आलं होतं. पहिल्या प्रजासत्ताक दिनी डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे राष्ट्रपती होते. राज्यघटना लागू झाल्यानंतर डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी संसद भवनाच्या दरबार हॉलमध्ये राष्ट्रपती पदाची शपथ घेतली होती. त्यानंतर संचलन सोहळा पार पडला होता. त्यानंतर एरविन स्टेडियममध्ये त्यांनी राष्ट्रध्वज फडकवलं होतं. भारताचा राष्ट्रीय ध्वज पिंगली व्यंकय्या यांनी तयार केला होता. पिंगली यांनी सुरुवातीला जो झेंडा तयार केला होता त्यात केवळ लाल आणि हिरवा असे दोनच रंग होते. त्यांनी हा झेंडा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या बेजवाडा अधिवेशनात महात्मा गांधी यांच्या समोर सादर केला होता. त्यानंतर गांधीजींच्या सूचनेनुसार झेंड्यात पांढऱ्या रंगाची पट्टी जोडण्यात आली. पुढे चरख्याच्या जागी राष्ट्रीय प्रतीक म्हणून अशोक चक्राला मान्यता देण्यात आली. आज असलेला भारताचा झेंडा हा 22 जुलै 1947 रोजी आयोजित घटनासभेच्या बैठकीत स्वीकारला गेला होता. भारतात तिरंग्याचा अर्थ राष्ट्रीय ध्वज असा आहे. तर प्रजासत्ताक दिनाची माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी टाईम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा.